आगर प्रभागातील जनता खुश, काय तर होऊ द्या गटारी झाल्या, पंचायतचं काम भारी. आगर ग्रामपंचायत नेहमी नागरिकांच्या प्रश्नांच्या भडीमाराला सामोरे जात असते, पण आता आगर ग्रामपंचायतीला दिलासा नागरिकांकडून मिळत आहे. प्रभाग क्रमांक 2 मध्ये गटारच नव्हती, परिणामी रस्त्यावर पाणी यायचं आणि दुर्गंधी पसरायची, डास व्हायचे आणि लोकांचे आरोग्य बिघडायचं. जनता नेहमी आगर ग्रामपंचायतीवर नाराज असायची. 4,55,501 रुपये खर्चाची भुयारी गटार बांधण्यात आली. सांडपाणी जमिनीखालून चाललं आणि लोकांचं आरोग्य शाबूत राहिलं. आता प्रभाग 2 मधील जनता आगर ग्रामपंचायतीवर खुश आहे, पण देखभाल आणि दुरुस्ती पंचायतीनं नेहमी करावी यासाठी आंदोलन, पत्रव्यवहार करदात्यांना करावा लागू नये असा बाकी सूर मौजे आगरमध्ये आहे. सध्याच्या कामावर बाकी जनता प्रचंड खुश आहे. डास नाहीत, दुर्गंधी नाही या कटकटी मिटल्यामुळं परिवर्तन होत आहे. महानकार्य न्यूजसाठी आगरहून ऋषिकेश बावचे.